नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे अंड्याची भाजी. तर आपण फोडून अंड्याची भाजी करणार आहोत. तर छान अशी आपण भाजी बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथं मी अंडे घेतले. तर मी 4 ते 5 अंडे घेते इथे. तर तुम्हाला हवे असेल तुम्ही तेवढे घेऊ शकता. तर इथे मी 5 अंडे घेते. हे अंडे सर्वात आधी एका प्लेटमध्ये मी फोडून घेणार आहे. गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली होती, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तर आता हे फोडलेले अंडे सर्व आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर गॅस कमीच ठेवायचा आहे आपल्याला. तर आता हे आपण परतून घेणार आहोत. तर मी इथे अंडे सर्व कढईमध्ये घालून घेतलेत. त्यानंतर याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर आपल्याला चटणीप्रमाणे परतून घेणार आहोत. तर जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपण चटणी अशी परतून घेणार आहोत ही. आता ही चटणी परतून झाली तर आपण गॅस बंद करू आणि आता वाटणासाठी मसाला काढून घेणार आहोत इथे. तर मी इथे खोबरं घेतलं आहे, धने घेतलेले आहेत आणि इथे लसूण, अद्रक आणि थोडेशा लाल मिरच्या घेतल्या आहे. तर लाल मिरची मी हे हिरवी मिरची ज्या असतात ना, तर त्या थोड्याशा ओलसर झालेल्या असतात लाल ना, त्या घेतलेल्या आहेत. तर इथं मी सर्व मसाला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर मी ते भाजलेले 2 कांदे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सर्व आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामधून. तर याचं छान असं बारीक वाटण करायचं आहे आपल्याला. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण सर्व मसाला घालून घेणार आहोत. तर मी सर्व एकत्रच वाटण करणार आहे त्यामुळे. आणि वाटणामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे. तर हळदीमुळे ना खूप छान रंग येतो, त्यामुळे मी वाटणामध्ये थोडीशी हळद घालून घेते. तर याचं आता आपण बारीक वाटण करून घेऊया. वाटण झाल्याच्या नंतर इथे मी कढई ठेवली तापवायला. तर कढई मी तीच घेतली परत, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे 2 चम्मच. त्याच्यामध्ये सर्वात आधी आपण जिरे घालून घेऊया तेल तापल्याच्या नंतर. तर जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. तर तेल तापल्यानंतर आहे ना आपण आधी जे वाटण केलं तर तेच घालून घ्यायचे, मसाले नाही घालायचे, कारण मग डायरेक्ट घातले तर मसाले जळून जातात. त्यामुळे मी आधी वाटण घातलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मसाले घालून घेते. इथं मी लाल तिखट घातलं आहे, काळा मसाला घालायचा आहे याच्यामध्ये आणि थोडासा गरम मसाला पण घालून घेणार आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी धना पावडर घातली आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मसाला आपल्याला छान आता कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतून घेणार आहोत.
फक्त कमी गॅसवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही, त्यामुळे आपण कमी गॅसवरतीच परतून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये मसाला परतल्याच्या नंतर जे अंडे आपण अंड्याची चटणी बनवली होती ना ते याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण एकत्र छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. आता हे सर्व एकत्र मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घ्यायचं आहे आणि मिक्सर ते पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला बी काही राहिलं असेल तर ते पण याच्यामध्ये हे होऊन जातं. आता छान अशी उकळी येऊन द्यायची आपल्याला कमी गॅसवरती. सर्वात शेवटी मी कोथिंबीर घालते. आता छान अशी आपल्याला उकळून घेऊया आपण भाजी. इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. पाहू शकता छान असा रंग पण आलेला आहे. भाजी जेवढी जास्त उकळून घेतात तेवढी छान लागते, त्यामुळे आपण छान अशी उकळून घेतलेली आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा.